अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा मराठा आरक्षणासाठी मुंबईकडे येण्यास निघालाय. मराठा आंदोलनाला पाठिंबा देत त्या मोर्चातील मराठा आंदोलकांना हळखुर्द येथील मुस्लिम समाज बांधवांकडून लिंबू सरबत देण्यात येणार आहे. यावेळी मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी इच्छा मुस्लिम बांधवांनी व्यक्त केली आहे.
मराठा आरक्षणची लोक मुंबईकडे चाललेले आहेत. आम्ही सर्व त्यांचं स्वागत करतोय आणि आम्ही मुस्लिम बांधव सगळे मुस्लिम बांधव त्यांना आम्ही सहकार्य करतो, लिंबू सरबत पाजून त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना पुढचा प्रवास सुखाने हो हे आम्ही त्यांची आमची इच्छा आहे.
दादा, आज रोजी जरांगे पाटलांचा आमच्या रायगडमध्ये स्वागत झालं आहे. त्यामुळं आमच्या हालची वस्ती आणि बधाई स्वीटच्या माध्यमातून आम्ही जे येणारे लोक आहेत त्यांना लिंबू सरबतचा प्रोग्राम केला आहे. प्रत्येकाला लिंबू सरबत पाजल्याशिवाय आम्ही सोडणार नाही ही आमची इच्छा आहे आणि मराठ्यांना आरक्षण मिळावा ही पण आमची इच्छा आहे सगळ्यांची. आज रोजी मुस्लिम बांधवांतर्फे जे येणारे मराठा बांधव आहेत त्यांचा लिंबू सरबत पाजून स्वागत करतोय आणि सगळ्यांनी एकत्र राहावा ही आमची इच्छा आहे. ज्यांना काही वादविवाद पेटवायचे असतील ते त्यांनी त्यांच्या पद्धतीत करावा, पण आम्ही हाल परिसरातले सगळे लोक आज येणाऱ्या लोकांचं स्वागत करतोय.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.